सुरुवात होऊन 2 दिवसीय या अधिवेशनामध्ये उद्या सायंकाळी 6 वाजेपर्यंत अधिवेशन असणार आहे. आज आमचे जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, माननीय मुख्यमंत्री, मंत्रीगण, माननीय विनोद तावडेजी, माननीय शिवप्रकाशजी अशी आमची एक संघटनात्मक बैठक आहे. आज लगेचच विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, मंत्री आणि मुख्यमंत्री अशी बैठक होईल. उद्या सकाळी अधिवेशन सुरू होईल आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त एक व्याख्यानही होईल. व्याख्यान झाल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीचं सरकार आणण्याकरता 3 कोटी 17 लाख मतापेक्षा जास्त मतं, 50%च्या जवळपास मतं महायुतीला दिले आणि इतिहासातलं भक्कम सरकार, 237 विधानसभा सदस्याचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार या महाराष्ट्रामध्ये जनतेने निवडून दिलं. आणि मग ज्या जनतेला आम्ही मतं मागितले होते त्या जनतेचं आभार व्यक्त केलं पाहिजे. ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला खुर्चीवर बसवलं त्या कार्यकर्त्यांचं आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे. याकरता या अधिवेशनाचा खरा तर अर्थ आहे की जनतेने निवडून दिल्यामुळे जनतेचे आभार. ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला अनेक वर्षापासनं, जनसंघाच्या काळापासनं, भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून आतापर्यंत ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या पक्षाकरता आपलं सर्वस्व दिलं, आजही आमचे कार्यकर्ते कुठल्याही अपेक्षा न ठेवता काम करतायत, अशा कार्यकर्त्यांचाही सन्मान या अधिवेशनात आम्ही करतो आहे. माननीय नितीन गडकरीजी या पहिल्या जे पहिलं सत्र आहे अधिवेशनाचं, सकाळी ते दुपारी 1 वाजेपर्यंत, या सत्राचं समापन माननीय नितीन गडकरीजी करतील. लगेचच दुसऱ्या सत्राचं आमचे काही पुढचे संघटनात्मक कार्यक्रम आहे.
काही केंद्रीय स्तरावरती काही संघटनात्मक कार्यक्रम आहे, राज्य स्तरावरचं संघटन पर्व रवी चव्हाण या ठिकाणी आहे, ते मांडतील. आणि या अधिवेशनाच्या समापनाचा पहिलं भाषण माननीय देवेंद्रजी करतील आणि समापन माननीय अमितभाई करतील. खरं तर पुण्याच्या बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये आम्ही महाविजयाची विधानसभेची सुरुवात केली होती. पुण्याच्या बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये महाविजयाचा संकल्प केला होता आणि आज आम्ही या अधिवेशनामध्ये विजयानंतर जनतेचा तर आभार आम्ही मानतोच आहे, पण या विजयातनं महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टीची संघटना ही 1.5 कोटी सदस्य संख्येची असावी असाही संकल्प आम्ही करतो आहे. महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टीची संघटना ही 1 लक्ष बूथवर बूथ अध्यक्ष आणि आमची बूथ समितीची असावी. आमची भारतीय जनता पार्टीची संघटना ही प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा अध्यक्ष, आमची समिती ही पुढच्या फरवरी महिन्यापर्यंत गठीत व्हावी असाही आमचा संकल्प या अधिवेशनात आहे. आमचे सर्व जिल्हाध्यक्ष, 69 जिल्हाध्यक्ष आणि आता मुंबई पकडून जवळपास 76 जिल्हाध्यक्ष आम्ही गठीत करण्याचाही संकल्प पुढच्या या अधिवेशनात आम्ही करतो आहे. फरवरीपर्यंत आमचे सर्व जिल्हाध्यक्षाचेही गठीत जिल्हाध्यक्षही त्या ठिकाणी निवडले जातील आणि मग बूथ अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष निवडल्यानंतर आमच्या प्रदेशाचेही नियुक्त्या होतील, आमचे केंद्रावरून ऑब्झर्वर येतील आणि निश्चितपणे आमचं संघटन पर्वाचे हे जे पर्व आहे ते आतापर्यंतच्या भारतीय जनता पक्षाच्या इतिहासामध्ये या 2024चं संघटन पर्व अधिक प्रभावीपणे कसं आम्ही करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या अधिवेशनाला 15,000 प्रतिनिधी हजर राहणार आहेत आणि हे प्रतिनिधी प्रत्येक विधानसभेतनं 50 प्रतिनिधी या अधिवेशनाला येत आहेत. दुसरीकडे मोदींचं सरकार आणि देवेंद्रजींचं सरकार या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता जे काही निर्णय होतात हे सर्व निर्णय संघटनेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवावेत याकरताही आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना या दृष्टीने तयार करतो आहे. त्यामध्येही अधिवेशनाचाही एक महत्त्वाचा या अधिवेशनाचा भाग आहे. कारण जर आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळी जे संकल्पपत्र दिलं, जे वचननामा दिला, तो वचननामा पूर्तीकडे देवेंद्र फडणवीस सरकार काम करेल. पण वचननामा पूर्तीकरता जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार निर्णय घेईल, ते वचननामा केलेले निर्णय समाजापर्यंत जावेत, समाजाला त्याचा उपयोग व्हावा, समाजाला त्या ठिकाणी त्या योजनांचा लाभ व्हावा, याकरताही आमचं संघटन काम करणार आहे. आणि त्यामुळे या तिहेरी चौहेरी उद्देशाने या अधिवेशन आम्ही या ठिकाणी घेतो आहे. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या आतापर्यंतच्या प्रवासातलं सर्वात जास्त प्रतिनिधीचं अधिवेशन म्हणजे 15,000 प्रतिनिधीचं अधिवेशन. पुण्याचं अधिवेशन आमचं 9,000 प्रतिनिधीचं होतं, हे अधिवेशन 15,000 प्रतिनिधीचं आहे. आणि खरं तर या अधिवेशनामध्ये त्याची व्यवस्था पार पाडण्याकरता खास करून राधाकृष्ण विखे पाटीलजी, सुजय विखे पाटीलजी, आमची भारतीय जनता पार्टीची प्रदेश टीम, आमचे सर्व येथील जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर असतील, आमचे या ठिकाणी दिलीप भालसिंगजी असतील आणि उत्तर महाराष्ट्रातले आमचे सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व प्रदेश पदाधिकारी, आमचे महामंत्री विजय चौधरी आहेत, त्या ठिकाणी विक्रांत पाटील आहेत, संजय केनेकर आहे आणि सर्वच माधवीताई नाईक आहेत, राजेश पांडेजी आहेत, आमचे सर्व महामंत्री या ठिकाणी या अधिवेशनाकरता खूप त्या ठिकाणी प्रचंड मेहनत घेत आहे. आशिष शेलारजी उद्या अधिवेशनामध्ये जनतेच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडेल आणि भारतीताई पवार आमच्या माजी राज्यमंत्री या पवार या अभिनंदन प्रस्तावाला अनुमोदन करतील. असं साधारण या अधिवेशनाचं स्वरूप आहे. मला वाटतं हे अधिवेशन श्रद्धा आणि सबुरी हा जो साईबाबांचा आपल्या सर्वांना त्यांनी आशीर्वाद दिला आहे, श्रद्धा सबुरी हेच आपला जीवनाचा मार्ग असावा, हे साईबाबांनी आपल्या सर्वांच्या जीवनात दिलेला मंत्र आहे. त्या मंत्रावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टी वाटचाल करतायत. खरं तर हे अधिवेशन खूप ऐतिहासिक होणार आहे. आपल्याला विनंती आहे की आपण सुद्धा या अधिवेशनाचे साक्षीदार असणार आहेत. आपणासही विनंती आहे की आमच्या या अधिवेशनामध्ये आणि अधिवेशनाचा जो आम्ही संकल्प करू तो 14 कोटी जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता आम्हाला आपण सर्वांनी मदत करावी अशी विनंती मी आपल्याला करतोय.
सर, मिनी विधानसभेची तयारी आहे का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, त्याची तयारी म्हणायची का?
या अधिवेशनामध्ये खरं तर संघटन पर्व आहे, जनतेचं अभिनंदन आम्ही करतो आहे, पण सोबतच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये आमचं जे महायुती सरकार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी आमचं सरकार जे आहे त्या सरकारच्याच माध्यमातून आम्हाला जे काही आम्ही विकास योजना करू त्या विकास योजनावर आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला पुढे जाऊ. आणि मला विश्वास आहे की देशातलं सरकार, मोदी सरकार, महाराष्ट्रातलं सरकार आणि लोकल बॉडीज तिन्ही जर जे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था या तीनही जर एकाच पक्षाच्या असल्या, एकाच विचाराच्या असल्या तर केंद्रावर निघालेला एक एक पैसा हा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतो. शेवटी दिल्लीवरनं निघालेल्या योजना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातूनच जनतेपर्यंत जातात. त्यामुळं आमचा हा प्रयत्न आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचा हा कार्यकर्ता प्रचंड ताकदीने लढेल. 13,000 कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी, जनतेने नेत्यांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला साथ दिली, कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या निवडणुकीमध्ये प्रचंड ताकद लावली त्या आमदार खासदारच्या निवडणुकीमध्ये. आता आमची पाळी आहे की कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचंड ताकद लावू, प्रचंड शक्ती आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ. म्हणूनच संघटन पर्व या ठिकाणी आहे. संघटन पर्वामध्ये 1.5 कोटी सदस्य ज्या दिवशी आमच्या पक्षाचे होतील आणि सोबतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रचंड मोठा विजय महाराष्ट्रामध्ये खेचून आणल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, भाजप एकट्याने या निवडणुकीला सामोरं जाणार आहे की महायुती म्हणून सामोरं जाईल? तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये
हॅलो हॅलो.
सर, मराठी होऊ द्या.
नाही, पत्रकार परिषद असेल आज, पत्रकार परिषद असेल, संघटनात्मक बैठक म्हणजे संघटनात्मक बैठकीमध्ये मला पुढे सांगतो मी.
सर,
पण हे त्या ठिकाणी जो मेन आपला डायस आहे त्या ठिकाणी आमचे अमितभाई समारोपाचे त्या ठिकाणी मुख्य आकर्षण असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही सर्वीकडे त्या ठिकाणी प्रचार प्रसिद्धी केली आहे. ही पत्रकार परिषद.
एक एक जण, एक एक, ओम ओम ओम, एक एक जण, एक एक जण विचारू. ओम ओम आणि मग हो, एक एक जण घेतो, एक मिनिट.
सर, सर, तुम्ही आता निवेदनामध्ये असं सातत्यानं म्हणताय की श्रद्धा आणि सबुरी ही टॅगलाईन असेल किंवा त्या माध्यमातून काम करण्याची प्रेरणा दिली जाईल.
ओम पहिला.
श्रद्धा आणि सबुरी महायुतीतल्या लोकांसाठी अधिक तुम्ही सांगताय की तुम्हाला जे आता भविष्यात तुमच्यासोबत येतील, घटक पक्ष, त्यांच्यासाठी ही टॅगलाईन जास्त उपयुक्त?
महाराष्ट्रामध्ये आम्ही असं अनुभवलं आहे, 14 कोटी जनतेने जेव्हा आम्हाला 3 कोटी 17 लक्षच्या वर मतं दिली आणि भाजपाला तर 52% मतं दिली, महायुतीला 49.50% मतं दिली. आम्ही या ठिकाणी एवढंच नमूद करतो, श्रद्धा सबुरी आमच्यामध्ये होती, श्रद्धा सबुरीवरच आम्ही विश्वास ठेवला आणि महाराष्ट्राच्या जनतेने भाजपाची, भाजपाच्या नेत्यांची श्रद्धा सबुरी बघितली आणि म्हणूनच या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला प्रचंड मतदान केलं. शेवटी श्रद्धा सबुरीच माणसाच्या जीवनामध्ये, देवेंद्रजीच्याही आयुष्यामध्ये बघा किंवा आमचे केंद्रीय नेतृत्व मोदींच्या आयुष्यात बघा, अनेक आयुष्य बघा, राजकारणाचे अनेक आयुष्य बघा, ज्यांनी ज्यांनी श्रद्धा सबुरीवर विश्वास ठेवला, साईबाबाच्या या शब्दावर विश्वास ठेवला, ते ते या महाराष्ट्रामध्ये नक्कीच विजयाकडे गेले आहेत.
तुषार. तुषार, मग रौनक आणि मग
मुंबईमध्ये अमित शहानी असं म्हटलं होतं 2029ला भाजपा स्वबळावर कमळ फुलवणार आहे, तर त्या स्वबळाची तयारी आत्ताच शिर्डीच्या नगरीमधून जे संघटनात्मक बदल पाहायला मिळतील का?
अमितभाईंनी 2029 म्हटलं, आता 2024 मध्ये आपण आहोत, त्यामुळे आता तर महायुती ही आपल्याला पुढे न्यायची आहे. महायुतीच्या माध्यमातून त्या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आणि महायुतीच्याच माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पुढचं सर्व निवडणुकीमध्ये आणि पुढच्या आमच्या सरकारच्या कामामध्ये सुद्धा जनतेपर्यंत आम्हाला जायचं आहे.
नाही, उद्धव ठाकरेंनी साहेब एकला चलोचा नारा दिलेला आहे.
रौनक.
मुंबईपासून नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करतोय असे संकेत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या बैठकीत दिले. तर महाविकास आघाडी आता एकत्रित राहील असं तुम्हाला वाटतंय?
संजय राऊतांना असं वाटतं, मला असं वाटतं संजय राऊत का बोलले असं मला जे वाटतं, मला माहिती नाही, मी किती त्यांचा बद्दल सांगू शकेल, पण मला जे वाटतं आत्ता उद्धवजी आणि उद्धव शिवसेना असं वाटतं की 2019ला त्यांनी ब्लंडर मिस्टेक केली होती, ती ब्लंडर मिस्टेक त्यांना कळालेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींना बाजूला करून ज्या पद्धतीच्या विचाराला त्यांनी साथ दिली होती, काँग्रेसच्या विचाराला साथ दिली होती, काँग्रेसचा स्वीकारलेला विचार त्यांच्या अंगावर आला. त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीच्या विजयाच्या रॅलीमध्ये, खासदारांच्या विजयाच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी फडकत होते, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान होत होता, या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला वारंवार त्या ठिकाणी तिलांजली दिली जात होती, हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना जेलमध्ये टाकण्यात होत होतं. हे जे चुका झाल्या आहेत या चुका आत्ता मला वाटतं त्यांच्या निदर्शनात आल्या किंवा त्यांनी त्यांचा अभ्यास केला की ह्या ब्लंडर मिस्टेक आमच्या होत्या. म्हणून मला वाटतं काँग्रेसला बाजूला सारण्याकरता किंवा भविष्यात आपला पक्ष कधीच उभा होणार नाही, कारण काँग्रेसच्या विचारावर चालून उद्धव ठाकरेंची शिवसेना कधीच समोर जाऊ शकत नाही हे लक्षात आलं असावं, म्हणून संजय राऊत हे असे बोलले असावे.
परब.
विधानसभेला भाजपला घवघवीत यश मिळालं. महायुती असल्यामुळे काही जे उमेदवार होते किंवा जे इच्छुक होते त्यांना अपक्ष लढावं लागलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्यावर
बोलण्यात, ऐकण्यात, सांगण्यात काही तथ्य नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी 14 ते 19 मुख्यमंत्री असताना सुद्धा अनेक राजकीय पक्षाचे नेते देवेंद्रजींना भेटायचे आणि त्यातनं महाराष्ट्राच्या विकासाच्या काही गोष्टी बाहेर यायच्या. आताही मला वाटतं ज्या काही भेटीगाठी होत आहेत त्या विरोधी पक्षाकडे काही महत्त्वाचे महाराष्ट्राच्या विकासाचे मुद्दे असतील आणि देवेंद्रजींनी सभागृहात राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणाच्या प्रस्तावाला उत्तर देताना स्पष्टपणे महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला, सर्व पक्षाला हाच मेसेज दिला होता की आपण महाराष्ट्र पुढे न्यायचा असेल, विकसित महाराष्ट्र करायचा असेल तर आपल्याला सर्वांना मिळून काम करावं लागेल. आणि म्हणून राज्यपालाच्या अभिभाषणाच्या आपण जर सभागृहातलं भाषण ऐकलं त्यातून आपल्याला या भेटीगाठीचा अर्थ किंवा या त्या ठिकाणी चर्चेचा अर्थ म्हणजे देवेंद्रजींनी खुल्या मनानं सर्वांना आवाहन केलं होतं की ज्यांना ज्यांना विकासाच्या मार्गावर यायचं आहे त्यांनी पक्ष विपक्षाने एकत्र येऊन आपण या महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. यातनं मला वाटतं या भूमिका समोर आल्या असतील.
हां हां
सर, संजय राउत ने आज ही नागपुर में ये कहा कि राजनीति में कोई स्थायी दोस्त या दुश्मन नहीं होता। जब बीजेपी के साथ कोई नहीं था उस वक्त हम बीजेपी के साथ हैं। अटल आडवाणी में समय से हम बीजेपी के साथ हैं। कुछ भी असंभव नहीं है राजनीति में। आगे अगर कुछ इनका भी करते हुए देखते हैं क्या?
देखिए, मैंने तो ऐसा सुना नहीं है, उन्होंने ऐसा मी कोणाला पक्षप्रवेश देणार नाही. बट काही ठिकाणी आम्ही तीनही पक्षांनी ठरवलं आहे की काही लोकांनी आत्ताच आपल्या विरुद्ध, कार्यकर्त्याविरुद्ध, आपल्या आमदाराविरुद्ध त्या ठिकाणी बंड पुकारलं, आमच्या आमदाराविरुद्ध त्या ठिकाणी निवडणुकीत प्रचंड विरोधात काम केलं. आम्ही जर एखाद्या व्यक्तीला आमच्या महायुतीत किंवा आमच्या आमच्या पक्षात घ्यायचं असेल, समजा एकनाथ शिंदेला त्यांचे काही लोक घ्यायचे असतील, अजितदादांना त्यांचे काही लोक घ्यायचे असतील, आम्हाला तर थोडं आम्ही कन्सेन्सस केलं पाहिजे, हे मात्र आम्ही ठरवलं आहे.
राहुल राहुल राहुल.
सर, कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम पाहायला मिळतोय, कारण जे टोकाचं राजकारण म्हणजे उद्धव ठाकरे बोलले होते की एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहील, देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत ते बोलले होते. आणि मागच्या काही दिवसात बदललेली वाक्य म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक असेल, शरद पवारांनी संघाचं केलेलं कौतुक असेल, भाजपचा एक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असतोय की हे सगळे एकत्र आले तर हे टोकाचं राजकारण जे खाली झालं होतं त्या कार्यकर्त्यांचं काय होणार? काय नेमकं कार्यकर्त्यांना संदेश द्याल थेटपणे की कधीच सोबत जाणार नाही, सोबत गेलो तर कशा पद्धतीने पुढची सोबत असणार आहे, कार्यकर्त्यांसाठी नेमकं काय?
असं आहे की आज आमची महायुतीच आमच्याकरता अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे आमचे आमदार निवडून आणण्याकरता, आमचं सरकार निवडून आणण्याकरता काम केलं, त्यांच्याकरता आम्हाला काम करायचं आहे, त्यांनी आमच्याकरता काम केलं, त्यामुळं आज हा प्रश्नच नाही आहे. राहिला प्रश्न देवेंद्रजींना ते राहतील किंवा मी राहील, देवेंद्र यांची जमानत जप्त करण्यासाठी काही लोक निघाले होते. कळमेश्वरमध्ये तर उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की मी देवेंद्र फडणवीसांची जमानत जप्त करण्याकरता आलो आहे, एक तर देवेंद्रजी राहतील ना तर मी राहील. असा नीती अशी असते की परमेश्वर जो असतो तो साक्षात आहे. 2 महिन्यातच उद्धवजींना नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र यांची भेट घ्यावी लागली. शेवटी असे संकल्प करावे लागतात जे संकल्प पूर्ण होतात. ज्या संकल्पाला काही अर्थ नाही त्यात बोलून काही फायदा नाही. त्यामुळे आज याबद्दल विषयावर बोलून काय फायदा आहे?
सूर का नाही, हे सूर का बदलले?
खूप प्रश्न आहेत, शेवटचे दोन प्रश्न घेऊ आपण.
हे सूर का बदलले? कारण गेल्या 5 वर्षामध्ये टीका करणारा सामना आता कौतुक करतोय. कित्येक दिवसांनंतर स्वतः उद्धव ठाकरे भेटीला आले देवेंद्र.
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, संस्कार असेच आहे. आपापल्या पक्षाचं काम करताना जेव्हा आपण बोलतो तेव्हा कटुता निर्माण होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. इतक्या टोकाचं बोलू नये विरोधकाबद्दल की कटुता निर्माण होईल. महाराष्ट्राची संस्कार कटुता निर्माण करणारी नाही आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कटुता निर्माण केली कधी कधी त्यांना वाटतं की आता जे काय झालं ते विसरून गेलं पाहिजे, महाराष्ट्राच्या विकासाकरता एकत्र आलं पाहिजे, महाराष्ट्राचा विकास सर्वोपरी आहे, देवेंद्रजींनी सभागृहात असं आव्हान केलं आहे. मला असं वाटतं या भूमिकेतनं काही भूमिका आल्या असतील, त्यामुळं चांगल्या कामाचं कौतुक करणंही मला वाटतं काही वावगं नाही आहे.
नाही, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगेचा आरसा कळलाय का? एक है तो सेफ याचा नारा फसलाय का?
एक परब, एक एक पहिला मग परब.
जुन्या मित्रापर्यंत,
हा जी, हां,
एक है तो सेफ है हा नारा आमच्या देशाकरता, महाराष्ट्राकरता, समाजाकरता महत्त्वाचा नारा होता आणि जनतेने तो नारा मतदानामध्ये परावर्तित केला.
जुन्या मित्राला कळलाय का आता?
शेवटचा प्रश्न परब.
सर, आपने कहा कि हमारा ट्रिपल इंजिन सरकार है, क्या आने वाले दिनों में और एक इंजिन का डिब्बा जुड़ा जा सकता है क्या?
ओम.
राज ठाकरे की पार्टी महानगर पालिका।